विश्रामबागमधील महालक्ष्मी चौक येथे मोपेडवरून निघालेल्या तरुणाला वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करीत भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात अन्य एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी मोतीराम सदाशिव खोत, वय वर्ष 27, राहणार वसंतदादा नगर, पाटीलमळा, कर्नाळ, तालुका मिरज यांनी विश्रामबाग येथील पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मोतीराम खोत हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील वसंतदादा नगर येथे राहतात. रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास खोत हे त्यांच्या दुचाकीवरून MH 10 DU 7784 Mahalakshmi चौक परिसरातील रस्त्यावरून जात होते. त्यावेळी विश्रामबाग येथील स्टेट बँकेकडून येणाऱ्या रस्त्यावर नंबर प्लेट नसणाऱ्या दुचाकीवरून एक पुरुष आणि दोन महिला असे तिघेजण बसून येत होते. त्यावेळी त्यांच्या दुचाकीची फिर्यादीच्या दुचाकीस धडक बसली. यामध्ये दोघेही दुचाकीस्वार खाली पडल्याने जखमी झाले. अपघातात फिर्यादी मोतीराम खोत हे गंभीर जखमी झाले. मात्र जखमी खोत यांना दवाखान्यात न नेता संशयित तिघे पसार झाले. अपघातानंतर जखमी खोत यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर खोत यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वारांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.